नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना एक ज जुलैपासून राबवण्यात येणार आहे. महिलांसाठी दरमहा पंधराशे रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या योजनेचा म्हणजेच माझी बही लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आल्यानंतर या योजनेच्या अंमलबजावणीचा जी आरही जारी करण्यात आला आहे. या योजनेनुसार महिलांना महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यात मिळणार असून त्याची अंमलबजावणी जुलैपासून करण्यात येणार आहे. त्यासाठी कोणत्या महिला पात्र ठरू शकतात या संदर्भात आपण आता जाणून घेणार आहोत. तर या योजनेच्या लाभासाठी काही अटी आहेत. तर पहा, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त नसावे, म्हणजे उत्पन्नाची मर्यादा ही अडीच लाख असावी. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्व आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेचा लाभ वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत मिळेल. योजनेच्या लाभासाठी अर्ज करणाऱ्या महिलेचे बँक खाते असणे आवश्यक आहे. ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत अशा कुटुंबातील महिलांना लाभ मिळणार नाही. शासनाच्या इतर विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेच्या द्वारे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेत असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशा महिलांनी या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत.
ज्या कुटुंबातील सदस्य संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, तसेच चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून आहेत, अशा कुटुंबातील महिलांनाही या योजनेचा लाभ घेता येत नाही. अशा प्रकारे ही जी योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहन बहीण या योजनेसाठी ह्या अटी आहेत. या अटींची पूर्तता करूनच आपल्याला दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार.